तेल टाकून घेतले आणि इथं थोडीशी मोहरी टाकलेली आहे आणि इथं लगेच थोडे जिरे टाकून घेते. बघा, तेल उडले कढाईत. लगेच थोडेसे जिरे टाकून घेतलेत मी इथे. नंतर मी कांदा टमाटा टाकून घेतलेला आहे. बघा, इथे त्यामध्ये थोडंसं लसूण टाकून घेतलेलं आहे. आणि इथं बघा, असं मी छान परतून घेणार आहे सांबार बनवायसाठी आपलं. आणि छान आपला कांदा टमाटा असा ब्राऊन होत आहे. हे बघा, इथे बघा, मी अशी थोडीशी डाळ शिजवून घेतलेली आहे छान सांबार बनवायसाठी आपल्याला. कुकरमध्ये शिजवून घेतलेली आहे. थोडंसं मीठ टाकून घेणार आहे याच्यामध्ये आणि असं छान मिक्स करून घेणार आहे बघा. थोडासा आपला घरगुती मसाला टाकून. बघा, यामध्ये मी थोडा सांबार मसाला टाकून घेणार आहे सर्व. आणि इथे ना मी थोडं चिंचेचं पाणी टाकत आहे बघा सांबारमध्ये, कारण दुसरं बी टाकू शकतो आपण बघा, पण पाऊस चालू आहे त्यामुळे मी इथं दुकानात गेले नाही. शेवग्याच्या शेंगा बी टाकू शकतो आपण याच्यामध्ये, लाल भोपळा पण. चला पण आता मी हे डाळ टाकून घेते शिजलेली. आणि बघा, इथे मी ते डाळ टाकून घेते शिजलेली. सांबार कसा झालेला आहे बघा. इडली टाकून घेतली
यहाँ पर मेरी शक्ल ऐसे साथ बात करते हुए सुनिए भी, देखिए भी। बाहर सब लोग नाक धो के बैठे हुए हैं। आवेश।
बघा, असे मी याच्यात भांडे ठेवून घेतलेले आहेत चार.
वाह, बॉस का बिग बॉस के नहीं।
Tania.
होय, आपल्या इटल्या झाल्या का काय बघा. बघा, छान झालेल्या इटल्या. तर मी सगळ्या इटल्या काढून घेतलेल्या आहेत. बघा कशा झाल्या, ते नरम झाल्या आहेत बघा.
सो पिछले हफ्ते मैंने आप लोगों से काफ़ी बातें की हैं। पहले आप बताइए, कुछ फ़र्क?